शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 22 एप्रिल वार सोमवार. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या ज्या आहेत ते याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. पश्चिम महाराष्ट्र कोकणाला अवकाळी पावसाचा तडाखा, तसेच मराठवाड्यात ही झाली गारपीट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे. त्यामुळे शेती पिकांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत असल्याची स्थिती दिसून येत आहे. केळी बागाचे 40,000 हेक्टर क्षेत्र होरपळले. खानदेशात सुमारे 600 कोटींचे नुकसान. सध्या स्थितीची परिस्थिती, मागील काही दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झालेला आहे, त्यामुळे अशी स्थिती आपल्याला जी आहे ती केळी बागाची पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जर पाहायला गेलं तर केळी बागाची 40,000 हेक्टरपर्यंत जे आहे ते क्षेत्र होरपळले असल्याची स्थिती आपल्याला दिसून आली आहे. चाळीसगावला मक्याची आवक वाढली. शासकीय केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. गहू खातोय भाव. ज्वारी खरेदी करण्याची मागणी. ज्वारी खरेदी कधी सुरू करणार? गहू झाला 3,000. सद्यस्थितीची परिस्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता 40 गावाला जे आहे ते मक्याची आवक देखील चांगली वाढलेली आहे, परंतु शासकीय केंद्राकडे जे आहे ते शेतकऱ्यांची पाठ असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे व सद्यस्थितीला जे आहे ते गव्हाला देखील चांगल्या प्रमाणात भाव मिळत आहे. मराठवाड्यावर पुन्हा गारपीट, अवकाळीचे सावट. पुढचे 3 दिवस हवामान विभागाचा सतर्कतेचा इशारा. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे आहे ते खूप ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे व पुढील काही दिवसामध्ये राज्यातील काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाने चांगला जोर धरलेला आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर पुढील 3 दिवस जे आहे ते मराठवाड्यावर पुन्हा गारपिटीचे सावट आहे. महिंदळे परिसरात विहिरीने गाठला तळ. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात देखील अशी झाली आहे परिस्थिती. सध्या पाहायला गेलं तर यावर्षी दुष्काळामुळे जे आहे ते राज्यामध्ये खूप पाणी टंचाई पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हिरींने तळ देखील गाठल्याची स्थिती दिसून आलेली आहे. अशी परिस्थिती विदर्भात देखील पाहायला मिळत आहे. कापसाचे भाव झाले एकदम कमी, कुणीच घेत नाही, वाढण्याची हमी. सध्या पाहायला गेलं काही दिवसांपूर्वी प्रति क्विंटल 8,000 रुपये असणारा कापसाचा भाव 7,500वर आलेला आहे. एवढंच नव्हे तर कापूस कमजोर आहे, ओलाव्याचे प्रमाण देखील जास्त असल्याची स्थिती दिसून येत आहे. यंदाच्या हंगामामध्ये सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीत 1,00,089 क्विंटल कापसाची आवक देखील आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सध्या स्थितीला कापसाचे बाजारभाव जे अचानक कमी झाल्याची स्थिती आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे.
बोनसची रक्कम आली शेतकऱ्यांच्या खात्यात, लवकरच होणार पैसे जमा. 239 कोटी 33 लाख रुपयांचा निधी प्राप्त. 1,25,129 शेतकऱ्यांना मिळणार आहे लाभ. व सध्या स्थितीला अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता जे आहे ते बोनसबाबत एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण आता जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. मराठवाडा विदर्भातील दुष्काळाला काँग्रेसच जबाबदार, पंतप्रधान मोदींची परभणीसह नांदेडच्या सभेमध्ये टीका. सध्या जे आहे ते काँग्रेसने दशकांपासून महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासाबाबत दम घोटण्याचे काम केले आहे. या क्षेत्रातील दुष्काळी स्थिती, पाण्याचे संकट एका दिवसात निर्माण झालेले आहे. काँग्रेसच्या वागण्यामुळे येथील शेतकरी आहे ते गरीब होत गेले असल्याचे स्थिती जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितली. शेतमालाचे नाव लिंबू. लिंबाला जे आहे ते पुणे या बाजार समितीमध्ये कमीत कमी 400 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव, तसेच जास्तीत जास्त 4200. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी बाजारभाव 2300 रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी लिंबूची आवक 272 क्विंटल आलेली होती. तसेच मोसंबीबाबत पाहायला गेलं तर मोसंबीला जे आहे ती कमीत कमी 3100 तर जास्तीत जास्त 5800 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर हा 4400 रुपयांपर्यंत आहे. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर, नदी नाल्यांना देखील आले आहे पाणी. सध्या पाहायला गेलं तर अवकाळी पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही ठिकाणी जे आहे ते भर उन्हाळ्यामध्ये नदी नाल्यांना पाणी आल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर काल जे आहे ते सोलापूर या ठिकाणी अक्कलकोट भागातील नद्या नाल्यांना जे आहे ते पूर आल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे पाहायला गेलं तर भरपूर साऱ्या गावांचा काल संपर्क देखील तुटलेला होता. अशी स्थिती आपल्याला जे आहे ते उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळत आहे. पावसाळ्यामध्ये देखील कमी पाऊस झाला व उन्हाळ्यामध्ये पावसाची गरज नसताना जास्त पाऊस होत असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सोयाबीन दर स्थिरावला, अकोला वाशिममध्ये नाईलाजाने विक्री, राज्यात देखील अशीच परिस्थिती. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर आता दरवाढ होईल या अपेक्षेने अनेक दिवसांपासून थांबलेल्या सोयाबीन उत्पादकांना अद्याप दिलासा मिळालेला नाही. अकोला तसेच वाशिम या दोन महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीन सध्या जे आहे ते 4,500च्या आत विकत आहे. दरवाढीचे चिन्हे फारशी दिसत नसल्याने नाईलाजाने शेतकरी आता सोयाबीन विक्रीला काढत असून त्यामुळे आवकही वाढलेली दिसून लागलेली आहे. सध्या स्थितीला जे आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनची सुमारे 3000 क्विंटलपर्यंत आवक होत असल्याची स्थिती आहे. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील भरपूर ठिकाणी जे आहे ते बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला दर मिळत नसल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे व आवक जी आहे ती काही ठिकाणी वाढलेली देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर यावर्षी दुष्काळाच्या देखील झळा शेतकऱ्यांना बसत आहेत. कुठे पाण्याची टंचाई तर कुठे कापसाला कमी दर अशा स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता सोयाबीनचे दर देखील आपल्याला कमी झाल्याची स्थिती राज्यभरात दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नरमाई. कापूस व तुरीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आलेला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी 11,000च्या दरम्यान दर आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर देशभरातील बाजारात सरासरी भाव जे आहे ते 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आलेली आहे. तुरीचे दर देखील आता तेजीत पाहायला मिळत आहेत. कापूस दराबाबत पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला कापसाची आगळीवेगळी स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भावात नरमाई सुरू आहे. देशातील बाजारात आजही कापसाला 7,300 ते 7,600 रुपयांपर्यंतच बाजारभाव मिळाला असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला कापूस बाजारात आणखीन जे आहे ते पुढील 2 ते 3 आठवडे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज आहे ते कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाचे दर देखील खूपच कमी असल्याची स्थिती आपल्याला राज्यभरात पाहायला मिळत आहे. अशी स्थिती सेलू मानवत या ठिकाणी देखील कापसाची दिसून आली आहे. कापूस मका हळदीच्या भावात घट, हळद व मक्याच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर आता जागतिक पातळीवर यावर्षी सोयाबीनचा पुरवठा मागणीपेक्षा मोठ्या प्रमाणावर जास्त आहे. त्यामुळे जागतिक पातळीवर सोयाबीनच्या किमती अजूनही घसरत असल्याची स्थिती दिसून येत आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मका व हळद जे आहे ते सध्या स्थितीला दरामध्ये घटच पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी जे आहे ती मकाला थोडासा चांगला दर मिळत होता, परंतु आता जास्तच घट होतानाची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. अशी स्थिती मकाबाबतच नाही तर सोयाबीन, कापूस, कांदा व हळद या पिकांबाबत देखील पाहायला मिळत आहे. हळदीला मागच्या वेळेस चांगला बाजारभाव मिळत होता, परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वत्र बाजार समित्यांमध्ये हळदीचे दर जे आहे ते घटल्याची स्थिती दिसून येत आहे. अशी स्थिती आपल्याला कापूस दराबाबत देखील पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. आता पुढील काही दिवस असेच बाजारभाव राहण्याची शक्यता तज्ज्ञांनी सांगितली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण हळद, कापूस इतर सर्व पिकांच्या बाजारभावाबाबत देखील अपडेट पाहिलेली आहे. आता जे आहे ते नुकसान भरपाई जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. पंचनामे करण्याचे आदेश देखील खूप दिवसापूर्वी आता एकनाथ शिंदेंनी दिलेले होते. आता जे आहे ते लवकरच मदत मिळेल असं देखील त्यांनी सांगितलेले आहे. एक छोटीशी फायनान्शियल अर्निंग विषयी एक बातमी आहे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी. फक्त 22 दिवसात स्टॉक मार्केटमध्ये चांगला नफा मिळवण्याचा नाद, महिलेने गमावले 3 कोटी रुपये, झाली महिलेची फसवणूक. सध्या स्थितीला अशी शेअर मार्केटबाबत स्थिती पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.